माझं मूल मा माझा अभिमान या अभियानामध्ये माझा दुसरा क्रमांक आलेला आहे. तर होती काय नेमकी ही संकल्पना? तर आपल्या मुलांमध्ये जे सुप्त गुण लपलेले होते ते बाहेर काढून ते या व्हिडिओमध्ये मांडायचे होते. आपल्या मुलांमध्ये खूप चांगले गुण असतात, पण ते आपल्याला कधी प्रेझेंट करायची संधी मिळत नाही. तर Kilbil House Playschoolने आपल्याला या व्हिडिओ मार्फत एक नक्कीच छान अशी सुवर्ण संधी दिली होती आणि त्या संधीमुळे मी माझ्या मुलीमधले जे चांगले गुण होते ते बाहेर काढले. त्या गुण बाहेर काढल्यानंतर माझा बदल काय झाला या माझं मूल माझा अभिमान या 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 स्पर्धेमुळे? तर माझा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. नेहमी आपलं लक्ष हे निगेटिव्ह गोष्टींकडे जातं, पण या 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 संकल्पनेमुळे मला तिच्यामधले चांगले गुण दिसू लागले. त्या चांगल्या गुणांना मी तिला वाव दिला. तसंच हा व्हिडिओ बनवल्यानंतर हा व्हिडिओ अडीच हजार लोकांनी बनवला, अडीच हजार लोकांनी बघितला. ह्या अडीच हजार लोकांच्या मनामध्ये सुद्धा त्यांच्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदललेला, मला आशा आहे की नक्कीच त्यांचा दृष्टिकोन त्यांच्या मुलांकडे बदललेला असेल. तर thank you very much Kilbil House Playschool. आणि माझं मूल माझा अभिमान याच्यामध्ये माझा दुसरा क्रमांक आलेला आहे आणि त्याच्याबद्दल मला त्यांनी खूप छान गिफ्ट सुद्धा दिलेला आहे.